नमस्कार मंडळी, आज आपण मकर संक्रांत विशेष टम्म फुगलेली भरपूर सारण भरलेली गुबगुबीत गुळपोळी बनवणार आहोत. गुळपोळी कशी मस्त मऊसूद भरपूर सारण भरलेली आणि तोंडात टाकताच विरघळणारी असावी. तर आज आपण परफेक्ट गुळपोळी बनवली आहे. कितीही सारण भरलं तरी अजिबात फुटणार नाही आणि खास टिप्स सांगितल्या जेणेकरून सारण कडेपर्यंत पसरेल. तर गुळपोळी बनवण्यासाठी सर्वप्रथम सारण बनवूया. एक वाटीभर गावठी तीळ घेतलेले आहे. मंद आचेवरती सतत असे हलवत खमंग भाजून घ्यायचे चटचट उडेपर्यंत, पण करपू द्यायचे नाही, नाहीतर सारणाची चव कडवट लागते. तीळ छान भाजून घेतले, एका ताटात काढून संपूर्ण गार करायचे. त्यानंतर सारख्या वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे सुद्धा साल तडकेपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा छान भाजले, काढून गार करून साल काढून घ्यायचे आहे. त्यानंतर सारख्या वाटीने पाव वाटी किंवा पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ घेतले. बेसन पीठ सुद्धा मंद आचेवर छान खमंग सुगंध येईपर्यंत आणि हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. आता कढई खूप गरम आहे म्हणून मी थोडा वेळ गॅस बंद केलाय, थोड्या वेळाने सुरू करेल. मंद आचेवरती बेसनही छान भाजून घेऊया, पण करपू द्यायचं नाही. तर इथे बघा बेसन सुद्धा छान भाजून घेतलं, एका प्लेटमध्ये काढून संपूर्ण गार करायचं. आपण भाजून घेतलेले तीळ गार झाले, एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. त्यानंतर शेंगदाणे सुद्धा गार झाल्यानंतर जमेल तितके साल काढून घेतले, शेंगदाणे सुद्धा यामध्ये घालायचे. आता तीळ आणि शेंगदाणे मिक्सर चालू बंद करत करत बारीक वाटून घ्यायचे, जाड ठेवायचे नाही. मिक्सर अगदी सुरू ठेवू नका, नाहीतर याला तेल सुटतं. तयार केलेलं मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढायचं. सारख्या वाटीने एक वाटी बारीक चिरलेला साधा गूळ घ्यायचा. गूळ साधाच घ्यायचा, चिक्कीचा वगैरे गूळ घ्यायचा नाही, त्याने पोळी चिवट किंवा कडक होऊ शकते. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं. गूळ बारीक चिरलेला असला तरी थोडाफार खडा राहतोच, म्हणून परत एकदा मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची. परत छान असं एकजीव करून मिक्सरला हे मिश्रण छान चालू बंद करत करत वाटून घ्यायचं. छान असं एकसारखं बाइंडिंग येईल आणि एकजीव होईल तितकं वाटायचं. मिक्सर चालू सोडून देऊ नका, नाहीतर हे पिठूळ होऊ शकतं. मिश्रण पिठूळ झालं तर पोळी चवीला चांगली लागत नाही. छान असं बारीक वाटलेलं आहे. पोळी फुटण्याचं सर्वात पहिलं कारण की गूळ आणि शेंगदाण्याचा तुकडा राहिला तर. आता आपण परत एकदा काढून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेलं बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ संपूर्ण गार झाल्यानंतरच घालायचं, नाहीतर गुळाला पाणी सुटू शकतं. छान एकजीव केलं. तुम्ही असंच सारण पोळी करण्यासाठी वापरू शकता, पण तुम्हाला बेस्ट रिझल्ट हवा असेल ना तर बेसन पीठ घालून सुद्धा मिक्सरला एकदा दोनदा चालू बंद करत करत फिरवून घ्या, जेणेकरून बेसन सुद्धा व्यवस्थित एकसारखं मिक्स होतं, मिश्रणाला छान बाइंडिंग येतं आणि परफेक्ट गुळपोळी आपली तयार होते. इथे आपलं सारण बनवून तयार आहे. असं सारण हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवलं तर 1 महिना छान टिकतं. हवं तेव्हा तुम्ही याच्या गुळपोळ्या करू शकता. छान असं बारीक मी वाटलेलं आहे, सारण तयार आहे.
त्यानंतर आता आपल्याला 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा साधं कच्चं तेल घालायचं आणि सर्व साहित्य एकजीव करायचं. तेल गरम घालायचं नाही, तेल गरम घातलं तर पोळीचं टेक्स्चर खूप फ्लेकी किंवा खुसखुशीत कडक होण्याची शक्यता असते, म्हणून गार तेल घालायचं, पोळी मऊसूत होते. थोडं थोडं साधं पाणी घालून छान अशी मऊसूत कणिक मळून घ्यायची. कणिक खूप घट्ट ठेवायची नाही किंवा मग पुरणपोळीची असते तितकी मऊसुद्धा करायची नाही. रेग्युलर चपात्यांच्या कणकेसारखी कणिक तुम्ही मळून घेऊ शकता. या कणकेमध्ये मैदा किंवा बेसन असं काही घालायचं नाही, फक्त गव्हाच्या पिठाची पोळी केली ना अतिशय मऊसूत होते, 7-8 दिवस सुद्धा छान टिकते. तेल घातलंय ना गार, त्यामुळे मऊसूत पोळी होते. शेवटचं 1-2 मिनिटं छान मळून घ्यायचं, पिठामध्ये छान लवचिकता येते आणि पोळी छान तयार होते. पीठ छान मळून घेतलंय, मुरण्यासाठी 10 मिनिटं बाजूला ठेवायचं. सारण तयार आहे, पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे. लागेल तितका लहान मोठा गोळा काढून घ्यायचा, बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. तयार केलेल्या गोळ्याला आपल्याला सुखं गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आणि एकसारखी अशी पारी करायची. पुरणपोळीची पारी करतो ना अंगठा आणि 4 बोटांच्या मदतीने, तशीच पारी करून घ्यायची. तुम्हाला पारी करून पोळी करणं जमणार नसेल तर एक सोपी पद्धत पुढे सुद्धा दाखवते. छान अशी पारी करून घेतलेली आहे. पारीमध्ये थोडी जाडसर आणि कडेने पातळ अशी करून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. गोळा करून दाखवते की छान असं बाइंडिंग आहे सारणाला आणि सारण खूप जास्त पिठूळ सुद्धा नाही. या पद्धतीने भरपूर सारण भरायचं. भरपूर सारण भरलं की पोळी चवीला छान लागते. आपण सारणामध्ये 2 चमचे भाजलेलं बेसन पीठ घातलंय, त्याने पोळीची चव तर खमंग लागतेच, पण बेसन पिठामुळे हे सारण कडेपर्यंत पसरण्यास फार मदत होते, म्हणून 2 चमचे बेसन पीठ यामध्ये नक्की घाला. सारण भरून झाल्यानंतर हळुवारपणे सारणमध्ये दाबत राहायचं आणि गोळा वरती आणायचा. असा छान येऊ लागला की आपण मोदकाच्या जशा पाकळ्या जवळजवळ आणून गोळा बंद करतो अगदी त्याच पद्धतीने करून घ्यायचं. सारण संपूर्ण मध्ये दाबायचं, थोडं जरी वर राहिलं तर पोळी फाटू शकते. छान असा गोळा आपल्याला बंद करायचा आहे आणि सुखं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं. लगेच पोळी लाटायची नाही, हाताने आधी हा गोळा हलक्या हलक्या हाताने पसरट करायचा, जेणेकरून पोळी लाटायला सोपी जाते आणि सारण सुद्धा कडेपर्यंत सुरुवातीपासूनच पसरायला सुरुवात होऊन जाते. तर या पद्धतीने हलक्या हाताने पसरवून घेतल्यानंतर हलक्या हाताने ही पोळी लाटायची. पोळी फुटण्याचं दुसरं कारण म्हणजे आपण जोरात जर पोळी लाटायला गेलो तर ती फुटते आणि फुटल्यानंतर सगळ्यांनाच माहीत आहे गूळ आहे, पोळी व्यवस्थित भाजली जाणार नाही आणि फुगणार सुद्धा नाही. म्हणून मिश्रण वाटताना गूळ किंवा शेंगदाण्याचा खडा राहणार नाही याची काळजी घ्यायची. लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायची. बेसन घातल्यावर सुद्धा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे बेसनाचा सुद्धा गोळा वगैरे राहण्याची शक्यता राहत नाही. परफेक्ट असं सारण बघताय कडेपर्यंत गेलेलं आहे. ती गूळ पोळीच काय की जिच्या कडेपर्यंत सारण गेलं नाही आणि कडा कापाव्या लागल्या, तसं मला आवडत नाही, म्हणून तुम्ही या पद्धतीने पोळी एकदा नक्की करून बघा. आणि सारण वाटताना मिश्रण एकदम चालू सोडायचं नाही, म्हणजे मिक्सर एकदम चालू सोडायचं नाही, नाहीतर मिश्रणाला तेल सुटतं आणि ते पिठूळ होतं. पिठूळ जर झालं ना तरीही पोळी चांगली होत नाही, म्हणून असं वाटून घ्यायचं.
पोळी छान पातळसर लाटली आहे, खूप जास्त पातळही करायची नाही, भाजून घ्यायची. तवा चांगला गरम केला, त्याला थोडंसं तेल लावून घेतलंय. मध्यम आचेवर पोळी भाजायची. खालच्या बाजूने छान भाजली गेली की उलटून घ्यायची आणि थोडंसं तेल किंवा तूप सोडायचं आणि पोळी मध्यम आचेवरच भाजा, म्हणजे करपत नाही किंवा चिकटत नाही. छान अशी मस्त टम्म आपली पोळी फुगलेली आहे. एकूण एक पोळ्या अशा छान टम्म फुगतात, गुबगुबीत आणि खमंग होतात. भाजताना आवडीनुसार तेल तूप लावू शकतात. आता थंडी आहे, तूप पटकन थिजतं म्हणून मी तेल लावलंय. खाताना मस्त गरमागरम पोळीवर तूप घालून खायचं, छान लागते. हवी तितकी खरपूस करा, कमी खरपूस आवडत असेल तर कमी भाजा आणि मस्त लालसर आवडत असेल तर तशी भाजा. भाजून एखाद्या जाळीवर काढायची म्हणजे वाफ धरत नाही. आता पारी करून पुरणपोळी करता येत नसेल तर छोटासा गोळा घ्यायचा, सुकं गव्हाचं पीठ लावून पुरीसारखं लाटायचं, खूप जास्त मोठंही करायचं नाही. त्यामध्ये सारण भरायचं आणि खाली ठेवून मोदकाच्या कळ्या जशा जवळ आणतो त्या पद्धतीने बंद करायचं. बंद करत असताना एक काळजी घ्यायची की सारणमध्ये दाबत राहायचं, वरती सारण आलं की पोळी फुटते. ही सुद्धा पोळी सुकं गव्हाचं पीठ लावून सुरुवातीला हाताने हा गोळा पसरट करायचा, हलक्या हाताने लाटून घ्यायची आणि लगेच पोळी लाटायची, लगेच भाजायची. वरची पोळी भाजेपर्यंत खाली आपली दुसरी पोळी लाटून होते. या पद्धतीने ही पोळीसुद्धा मध्यम आचेवरती भाजून घ्यायची. ही सुद्धा पोळी मस्त टम्म फुगली जाते, अजिबात फुटत नाही. या पद्धतीने तुम्ही गुळपोळ्या केल्या तर तुमच्या गुळपोळ्या पहिल्याच प्रयत्नात सुद्धा परफेक्ट होतील, चवीला उत्तम लागतात. एकूण एक पोळी मस्त फुगते आणि कडेपर्यंत सारण जातं. या गुळपोळ्या एकदा बनवल्या की 7-8 दिवस छान टिकतात. हव्या तेव्हा मस्त गरम करायच्या, तूप घालायचं आणि खायच्या. सगळ्या गुळपोळ्या करून तयार आहे. इतक्या मिश्रणामध्ये 7 गुळपोळ्या तयार झाल्या होत्या. तुम्हाला कट करून दाखवते. सारण बघा, अगदी परफेक्ट कडेपर्यंत एकसारखं पसरलेलं आहे, काठापर्यंत सुद्धा सारण आलेलं आहे आणि पोळी मऊसूत झालेली आहे. आपण 1 चमचा गार तेल घालतो त्यामुळे छान अशी मऊसूत पोळी होते. तुम्ही सुद्धा या संक्रांतीला माझ्या या पद्धतीने गुळपोळी नक्की करून बघा. तुम्ही काय बदल करतात ते कमेंटमध्ये सांगू शकतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अजून संक्रांतीच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा बघा. भोगीच्या भाजीची सुद्धा रेसिपी आहे, ती सुद्धा बघा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत.